श्री स्वामी समर्थ. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकर यांचा रुद्राभिषेक हा कसा करायचा आहे, तो का बरं करायचा आहे, रुद्राभिषेक करण्याचे फायदे काय आहेत, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी श्रावण महिना हा भगवान शंकर यांना समर्पित असतो. भगवान शंकर आणि मुळात म्हणजे कसं असतं की भगवान शंकर हे अतिशय भोळे देव आहेत.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
म्हणजे आपण अगदी छोटीशी सेवा जरी मनोभावे केली ना तरी त्या सेवेने ते प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. आणि श्रावण महिना तर श्रावण महिना हा तर खूप पवित्र महिना मानला जातो.
अभिषेक घालून घेणार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः.
म्हणजे तुम्ही कोणत्याही सेवा श्रावण महिन्यामध्ये केल्या ना तर इतर वेळेस त्याचं जेवढं फळ मिळतं तर त्याच्या काही पटीने जास्त फळ आपल्याला ह्या श्रावण महिन्यामध्ये मिळत असतं. तर आता आपण ही रुद्राभिषेक रुद्राभिषेकची सेवा का बरं करावी, तर जर तुम्हाला जर प्रखर पितृदोष जरी असेल तरी ह्या सेवेमुळे तो पितृदोष कमी होतो. त्याच्यानंतर पती पत्नीचं जर पटत नसेल किंवा घरात जर नेहमी कटकटी होत असेल किंवा मग घरात जर बाहेरील बाधा असेल किंवा मग जर म्हणजे भूमिदोष असेल, आपल्या जागेमध्ये जर काही दोष असेल, वास्तू वास्तुदोष असेल, घरात कोणी जर व्यसनी व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीला जर बाहेरील नाद असेल किंवा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा जर आपल्या संततीविषयी जरी काही प्रॉब्लेम असेल तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर एकच सोल्युशन आहे, रुद्राभिषेक. म्हणजे खरंच की हा जो रुद्राभिषेक आपण जेव्हा करतो ना त्याचं हे जे तीर्थ असतं ना तर ते अगदी अमृतासमान असतं. म्हणजे कितीही आजारी व्यक्ती असू द्या, आपण जर रुद्राभिषेक केला, रुद्राभिषेक म्हणजे ही भगवान शंकर यांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे, सगळ्यात उच्च कोटीची. आणि आपण जर समजा एखादी व्यक्ती आजारी असेल आणि रुद्राभिषेक केला, त्या रुद्राभिषेकचं जर तीर्थ त्या व्यक्तीला दिलं तर त्याच्या प्रकृतीमध्ये खरंच सुधारणा होते. म्हणजे तुमचं म्हणजे तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, आत्ता जे आपण सांगितलं त्याच्यातला कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुम्हाला शंभर टक्के म्हणजे म्हणजे शंभर टक्के फरक मिळेल तुम्हाला.
जास्त महत्त्वाच्या आहेत ह्या दोन गोष्टी.
तर
तर आता आपण आता आपण जे आता हे म्हणजे अभिषेक करण्यासाठी गळती पात्र लावलेलं आहे, तर आता आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे ते मी सांगते. तर आधी काय करायचं आहे, आपल्याला शिव महिमा स्तोत्र वाचायचं आहे एक वेळेस. त्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळेस, तर ते आपल्याला एक ते नऊ ओव्यांपर्यंत म्हणायचं असतं. आणि आता हे झाल्यानंतर आपल्याला रुद्र अध्याय, रुद्र अध्यायामधलं जे चमक नमक आहे तर ते पूर्ण आपल्याला पूर्ण वाचायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर शिवकवच जो आहे तर तो आपल्याला एक वेळेस म्हणायचा आहे. शिवगायत्री मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. झाल्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र तर तो मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर अमृत संजीवनी मंत्र तो आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टकम तर हे आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जो संजीवनी मंत्र आहे, संजीवनी मंत्र जो आहे ना तर तो आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आणि आता आपल्याला शेवटी काय करायचं आहे, आता हे बघा हे एवढं जे आहे ना तर एवढं सगळं वाचायला कमीत कमी आपल्याला एक तास लागतो, म्हणजे खूप वेळ लागतो. तर त्याच्यामुळे जे हे म्हणजे जे आपलं तामण आहे ना तर ते थोडंसं मोठंच घ्यायचं, कारण की सेवा ही खूप जास्त होते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की शेवटी शेवटी आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे आपला जेव्हा अभिषेक पूर्ण होईल, जेव्हा आपण हे यंत्र काढून परत पूजेसाठी ठेवू तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला म्हणायची आहे. तर आता हे अभिषेक झाल्यानंतर जे हे तीर्थ असतं ना तर आता ह्या तीर्थाचं आपल्याला काय करायचं आहे, आता जे आपण सुरुवातीला जे काही प्रॉब्लेम्स बघितले आहे, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असू द्या, हट्टी मुलं, तापड मुलं किंवा कोणी व्यसनी असेल घरामध्ये किंवा इतर कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तर हे आपल्याला तीर्थ त्या व्यक्तीला द्यायचं आहे. किंवा मग जर असं काहीही प्रॉब्लेम नसेल पण जर तुम्ही रुद्राभिषेक केला तर हे जे तीर्थ आहे तर ते घरातल्या सगळ्या व्यक्तींनी घ्यायचं आहे, कारण की हे जे तीर्थ आहे ना तर ते अमृता समान आहे. आणि खरंच आपण बघतो की केंद्रात देखील सामूहिक सेवा होती, ती तर खूपच चांगली असती, पण आपण घरामध्ये देखील शक्य असेल तर रुद्राभिषेक करायचा आहे. नसन शक्य तर कमीत कमी शिव अष्टोत्तर नामावली, ते नसेल शक्य तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. तेही नसेल तर किमान फक्त एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला महादेवाच्या पिंडीवर किंवा मग रुद्रयंत्रावर आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. तर आता बघा आपण आता अभिषेक झाला, आता आपण पूजा करून घेऊ. तर आता भगवान शंकर यांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत तर त्या त्या गोष्टी आपण त्या त्या गोष्टी आपण भगवान शंकर यांना अर्पण करायच्या आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शंकर यांना भस्म हा खूप प्रिय आहे, भस्म किंवा मग चंदन, तर ह्या गोष्टी भगवान शंकर यांना खूप जास्त प्रिय आहे, तर त्या आपण लावून घ्यायच्या आहे. तर त्या लावताना नेहमी आपण अशा तीन बोटांनी लावायचं आहे भगवान शंकर यांना. कधी पण जो आपण भस्म लावतो किंवा मग आपण जे काही चंदन लावतो तर ते तीन बोटांनी लावाय लावून घ्यायचं आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की वस्त्र अर्पण करायचं आहे भगवान शंकर यांना. पण जेव्हा आपण भगवान शंकर यांना वस्त्र अर्पण करतो तर ते वस्त्र हे पूर्णपणे पांढरं असावं. म्हणजे बघा की आपण बाकीच्या देवांना जे वस्त्र अर्पण करतो तर ते आपण हळदी कुंकवाने त्याला म्हणजे हे करतो, तर हे पूर्णपणे पांढरं शुभ्र वस्त्र असायला हवं. तर आपण काय करायचं आहे, वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपण भगवान शंकर यांना अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर ह्या अक्षदा ह्या खंडित नसाव्या, अखंड अक्षदा असायला हव्या, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला भगवान शंकर यांना प्रिय असलेले म्हणजे पांढरे फुलं, तर आपल्याला पांढरे फुलं अर्पण करायचे आहे भगवान शंकर यांना. आपल्याला पांढरे फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. आता त्याच्यानंतर आता हे थोडंसं मी फुलांचं डेकोरेशन करून घेते. कंपल्सरी नाही, कसं असतं की तुमच्याकडे जे काही आहे ना तर ते भगवान शंकर यांना तुम्ही अर्पण करायचं आहे. कारण की कसं असतं, भगवान शंकर हे फार भोळे देव आहे, ते फक्त तुमच्या भक्तीचे आणि तुमच्या भावाचे भुकेले असतात. त्याच्यामुळे हे म्हणजे हे काहीही नसेल, साधं एक बेलपत्र जरी असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही ते एक बेलपत्र जरी अर्पण केलं ना तरी पुष्कळ झालं भगवान शंकर यांना. तर हे बघा, तर आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की भगवान शंकर यांना बेलपत्र अर्पण करायचे आहे. आता बेलपत्र अर्पण करताना हे बघा, जो बेलपत्राचा जो फुगीर भाग आहे ना तर तो फुगीर भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता हे बेलपत्र अर्पण करताना आपल्याला काय करायचं आहे, हे बेलपत्र असं पालथं अर्पण करायचं आहे. तर ते आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. हं? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण हे फुलं किंवा मग हे बेलपत्र जेव्हा भगवान शंकरांच्या पूजेमध्ये वापरतो किंवा कोणत्याही देवाला, तर थोडंसं त्याच्यावर असं पाणी शिंपडून घ्यायचं असतं. तर आता हे झालं, तर आपण आता बेलपत्र अर्पण करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बेलपत्राचं जे टोक आहे ते आपल्याकडे आलं पाहिजे आणि जो देठ आहे तर तो भगवान शंकर यांच्याकडे गेला पाहिजे. तर आता जेव्हा तुम्ही बेलपत्र अर्पण कराल तर आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणून आपल्याला बेलपत्र हे अर्पण करायचे आहे. तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करा किंवा एकच जर बेलपत्र असेल तरी देखील चालेल. तुम्ही एकच बेलपत्र हे म्हणून अर्पण करायचं आहे. आता भगवान शंकर यांची शिव अष्टोत्तर नामावली. तर आपल्याला काय करायचं आहे की बघा की ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम नीललोहिताय नमः. तर आपल्याला असं म्हणत म्हणत एकशे आठ नावं घेत एक जरी तुमच्याकडे बेलपत्र असेल तरी ते एकशे आठ वेळेस आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. आणि एकशे आठ बेलपत्र असेल तर खूपच चांगलं, तर तुम्ही एकशे आठ नावं घेऊन एकशे आठ बेलपत्र हे भगवान शंकर यांना अर्पण करायचे आहे. आता हे झाल्यानंतर आता माझ्याकडे हे शमीपत्र होते तर मी शमीपत्र पण अर्पण करून घेते. ओम नमः शिवाय. आता ते झाल्यानंतर भगवान शंकर यांना सगळ्यात प्रिय असलेलं म्हणजे धोत्र्याचं फळ, तर हे देखील माझ्याकडे आहे, मी हे पण अर्पण करून घेते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर हे सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवशंकर यांचं ध्यान करायचं आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान शंकर यांची आरती करून घ्यायची आहे. आता आधी सुरुवातीला काय करायचं आहे, गणपतीची आरती आपल्याला म्हणायची आहे आणि गणपतीची आरती झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला जी आवडती ती भगवान शंकर यांची तुम्ही आरती म्हणून घ्यायची आहे. आता आरती झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा अगदी साधा आणि सोपा रुद्राभिषेक केलेला आहे. ही सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करायची आहे. या श्रावण महिन्यात नाही दररोज तर किमान फक्त सोमवारी तरी आपल्याला रुद्राभिषेक हा घरचे घरी करायचा आहे, कारण की याचे खूप सारे फायदे आहेत. जर तुम्हाला हा रुद्राभिषेक आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.